भव्य प्रचार फेरीने प्रभाग 10मध्ये भाजप प्रचाराचा शंखनाद. ढोल ताशे, फटाके आणि जनसमुदायाच्या उत्स्फूर्त सहभागात प्रचाराचा शुभारंभ. अहिल्यानगर प्रतिनिधी. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10मध्ये आज रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराची भव्य व जल्लोषात सुरुवात करण्यात आली. या प्रचाराचा शुभारंभ दिल्ली गेट येथील शनी गणपती मंदिरापासून करण्यात आला. यावेळी अहिल्यानगर शहराचे हिंदू धर्मरक्षक आमदार संग्राम भैया जगताप तसेच भाजप शहराध्यक्ष सन्माननीय अनिल मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार फेरीचे उद्घाटन करण्यात आले. या प्रचार फेरीत प्रभाग क्रमांक 10मधील भाजपचे अधिकृत उमेदवार सागर राजू मुर्तडकर, महेंद्र दत्तात्रय बिज्जा, सौ शीतल अजय ढोणे, सौ मयुरीताई सुशांत जाधव यांचा नागरिकांनी जंगी स्वागत केले. दिल्ली गेट वेशीपासून ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजी आणि जोशपूर्ण घोषणांमध्ये भव्य प्रचारफेरी काढण्यात आली. या फेरीत प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत भाजप उमेदवारांना उत्स्फूर्त पाठिंबा दिला. विकास, सुरक्षितता आणि सक्षम प्रशासनासाठी भाजप अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. नागरिकांचा वाढता प्रतिसाद आणि उत्साह पाहता प्रभाग 10मध्ये भाजपचे वारे वाहू लागल्याचे चित्र दिसून आले. यावेळी बोलताना भाजप उमेदवार सागरभाऊ मुर्तडकर म्हणाले की, कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारातील उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा संचारली असून नागरिकांचा उत्साह दुपटीने वाढला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर शहरात विकासाची घडी बसली असून प्रभाग क्रमांक 10मध्येही भाजपचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिकारे विजयी होतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 10च्या प्रचाराचा शुभारंभ आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आज आपण करत आहोत. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत मागील 2 दिवसात 5 उमेदवार हे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युतीचे बिनविरोध विजयी झालेले आहेत आणि एक चांगली सलामी युतीने या महानगरपालिकेच्या निवडणुकीत दिलेली आहे. आम्हाला नक्की खात्री आहे की युती 50+ चा नारा देत अहिल्यानगर महानगरपालिकेवर महायुतीचा युतीचा झेंडा फडकवेल.
भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अहिल्यानगर शहरात या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, या जिल्ह्या शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्राम भैया जगताप, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून जो मोठ्या प्रमाणात विकासासाठी निधी आणला गेला, जी मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं झाली, रुग्णालयांची कामं झाली, शहराच्या विकासासाठी युतीने जे मोठं योगदान दिलंय त्याचा विचार करून अहिल्यानगरमधली जनता आज भक्कमपणे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीच्या पाठीमागे उभी आहे आणि जवळजवळ संपूर्ण शहरात भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युतीच्या उमेदवारांची एकतर्फी लढत असल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. प्रभाग क्रमांक 10 मध्ये आज आम्ही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी युतीच्या वतीने आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या जो क्रमांक आहे त्याच्यासाठी महेंद्र दत्तात्रय बिज्जा यांचा अनुक्रमांक 2 आहे. ब मध्ये अनुक्रमांक 2 वर आमच्या उमेदवार शीतलताई अजय ढोणे आहेत. क अनुक्रमांकावर आमच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मयुरीताई सुशांत जाधव आहेत आणि ड अनुक्रमांक 2 वर आमचे उमेदवार सागर राजू मुर्तडकर आहेत. मी अहिल्यानगरवासियाला प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व जनतेला या प्रचार फेरीच्या निमित्ताने आवाहन करू इच्छितो की या सगळ्या उमेदवारांवर आपण आपला मताचा आशीर्वाद, मतदानारूपी आशीर्वाद देऊन यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि ही सगळे उमेदवार पुढच्या काळात अहिल्यानगर महानगराच्या विकासासाठी त्यांचं योगदान देण्यासाठी कटिबद्ध असतील. अहिल्यानगर महानगरपालिकेत एक चांगलं प्रशासन देणं, एक कृतिशील कार्यक्रम करणं अशी पुढच्या काळात भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या युतीची भावना असेल. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून जी विस्तारित MIDC या शहरासाठी मंजूर झाली आहे ती पुढच्या काळात तातडीने मंजूर करणं, कार्यान्वित करणं आणि मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करणं, त्याचबरोबर या महानगराची वाढती नागरीकरण औद्योगिकरणाची गरज लक्षात घेऊन जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून मुळा धरणाची उंची वाढवणं आणि त्यात 15 TMC अतिरिक्त पाणी आणणं ही योजना आपण पुढच्या काळात कार्यान्वित करतोय, जेणेकरून पुढच्या 50 वर्षात या शहराला वाढत्या पाण्याची गरज त्यातून भागवली जाईल.
नगर पुणे अशी इंटरसिटी पुढच्या काळात आपण भारतीय जनता पार्टीला केंद्रातल्या सरकारच्या माध्यमातून या शहराला देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर VRD मधली जी एअर स्ट्रीप आहे तिच्या माध्यमातून नगर शहरासाठीचं एअरपोर्ट अशी आपण मागणी करतोय. त्यामुळे मी अहिल्यानगर वासियांना नक्की खात्री देतो की पुढच्या काळात भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं हे सरकार ट्रिपल इंजिन सरकार आपल्याला या शहराला चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा मतदार राजांना कळकळीची विनंती करतो की आपण केंद्रातलं सरकार हे NDAचं सरकार आहे, राज्यातलं सरकार हे महायुतीचं सरकार आहे आणि या शहरातलं सरकार आपण भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युतीचं द्यावं. त्यामुळे ट्रिपल इंजिन सरकारच्या माध्यमातून आपण या शहराचा चेहरा मोहरा बदलू. परत एकदा या आमच्या चारही उमेदवारांना भरघोस मताने निवडून येण्यासाठी अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 10 मधील सर्वच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी नुकताच संपन्न होत आहे. आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप थोड्याच वेळात या ठिकाणी येत आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून ज्या प्रकारे गेल्या काही वर्षामध्ये आपल्या नगर शहराचा चेहरा मोहरा बदललेला आहे, तर मी प्रभागातील सर्व नागरिकांना आमच्या जाधव कुटुंबियांच्या वतीने एक आग्रहाची विनंती करतो की आपल्याही प्रभागाचा पुढील विकास असा चालू ठेवण्यासाठी चारही उमेदवार, मग ते सागरभाऊ मुर्तुडकर आहेत, जाधवताई आहेत, आमचे महेंद्रजी बिज्जा आहेत आणि त्याचप्रमाणे आमच्या ढोणेताई आहेत, या चारही उमेदवारांना आपण भरघोस मतांनी विजयी करा या ठिकाणी मी अशी मागणी करतो. त्याचप्रमाणे आता बऱ्याच जणांना शंका आहे की जाधव कुटुंबाचा हा पारंपरिक वॉर्ड असताना आमच्या घरातील उमेदवार का नाही, तर याचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इतक्या वर्षाचं प्रेम ज्या तोफखान्याने आमच्या कुटुंबावर केलं, परंतु जाणीवपूर्वक काही लोक कायमच आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करत होते. खरं म्हणजे समाजाला संधी देण्यासाठी मी माझी जागा सोडली आणि त्या ठिकाणी आमचे भाऊ महेंद्र बिज्जा यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर मी कळकळीची विनंती करतो आपल्या सर्वांना की कुठलाही विचार न करता आपल्याला सुजयदादांचे आणि संग्रामभाईंचे हात बळकट करण्यासाठी आपल्या प्रभागातील चारही उमेदवारांना आपण कुठलीही मनात शंका न ठेवता चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपण मोठ्या संख्येने निवडून द्या, एवढीच मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.